नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप महत्त्वाचे शब्द बघणार आहोत. हे बघा, अरबी भाषेतून आलेला हा शब्द आहे. मेहनत आहे, मजूर, कसबा आहे, मजबूत आणि शेवटचा आहे कमाल. मेहनत करती कसबा हमारी, मजबूत कमाल. हबीबी अरबी भाषेतून आलेले कोणते आहे? तर मेहनत, मजूर, कसबा, मजबूत आणि कमाल. आता पुढे घेऊया. तर हे गुजराती भाषेतून आलेले आहेत बघा. रिकाम टेकडा, दलाल, शेठ, घी आहे, दादर, गरबा आणि डब्बा. खूप रिकाम टेकडा आहे तो शेठ, घीचा डब्बा घेऊन गेला बघा. घीचा काय घेऊन गेला? डब्बा. खूप दलाल आहे तो एक नंबरचा. आणि कुठं गेला तो? दादरला गेला. पुन्हा एकदा सांगू इच्छिते, खूप रिकाम टेकडा आहे तो शेठ, घीचा काय घीचा डब्बा घेऊन गेला. घी म्हणजे तूप, घीचा डब्बा घेऊन गेला. दलाल आहे बघा एक नंबरचा. आणि कुठे गेला तो घेऊन? तर दादरला गेला. पुढं बघूया. आता हे पोर्तुगीज भाषेतून आलेले कोबी आलेले आहे, साबण, साबुदाणा, पगार आणि आरमार, बटाटा. हे बघा, बटाटा हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये आलेलं आहे. यामध्ये रिकाम टेकडा पण आलेला आहे, दलाल, दादर गुजराती भाषेतून आलेले शब्द. आणि यामध्ये मेहनत, पुन्हा मजूर पण आलेले आहे. जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर करतात त्यांना तेव्हा समजून जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.